इतरांच्या सुखात आपले सुख मान, द्वेषाने मन मलिन करू नकोस. स्वामींचा प्रेमभाव वाढवणारा संदेश. स्वामी सांगतात की बाळा, दुसऱ्याचे चांगले झालेले पाहून जर तुला आनंद होत असेल तर समजून घे की मी तुझ्या हृदयात वास करत आहे. असूया आणि मत्सराची आग माणसाला आतून जाळून टाकते. ती तुला कधीच शांतता लाभू देणार नाही. तुला जे हवे आहे ते दुसऱ्याला मिळाल्याने तुझे काहीच कमी होत नाही, कारण माझ्या भांडारात कशाचीही कमतरता नाही. जेव्हा तू दुसऱ्यासाठी चांगली प्रार्थना करतोस तेव्हा ती पहिली तुझ्यासाठी फलद्रूप होते. मनाचा मोठेपणा हाच माणसाचा खरा दागिना आहे. कोणाच्याही वाईटाची इच्छा धरू नकोस, उलट सर्वांचे चांगले होऊ देत अशी प्रार्थना कर. प्रेमाने जग आणि प्रेम वाट, कारण शेवटी हेच तुझ्यासोबत येणार आहे. तुझे मन जेवढे निर्मळ असेल तेवढे माझे प्रतिबिंब आणि कृपा त्यात स्पष्ट दिसेल. द्वेष सोडून दे आणि प्रेमाचा स्वीकार कर. तुझे जीवन आनंदाने भरून जाईल. व्हिडिओ आवडल्यास चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.